नमस्कार मित्रांनो, मी वैभव कोराळे आज आलो आहे तुमच्या भेटीला शिवतेज मच्छी ढाबा या ठिकाणी मी आज तुम्हाला घेऊन आलेलो आहे. ॲमनोरा मॉलच्या बॅक साईडला तुपे कॉर्नरच्या शेजारी अजून एक खाऊगल्ली आहे, तिथे हे हॉटेल आहे. हॉटेलचं नाव पुन्हा एकदा आहे का, शिवतेज मच्छी ढाबा, अस्सल भिगवणची चव, ॲमनोरा परिसरातील प्रसिद्ध Machhi Thali, पॉपलेट, बांगडा, सुरमई, कोळंबी सगळ्या प्रकारचे मासे इथे मिळतात. आणि ह्यांची खासियत आहे शिवतेज स्पेशल थाळी, ती आता मी तुम्हाला दाखवतो. तुम्ही बघू शकता मित्रांनो, फिश थाळीमध्ये कडक फ्राय, लाल रस्सा, आळणी रस्सा, आळणी फिश आणि भाकरी, कांदा, लिंबू सगळं असं भरून असं ताट दिलेलं आहे. तर आता आपण ह्याची चव घेणार आहोत आणि अतिशय अप्रतिम अशी क्वालिटीची थाळी आपल्याला फक्त आणि फक्त 200 रुपयामध्ये इथे मिळते. तर आवर्जून तुम्ही नक्की व्हिजिट द्या आणि कमेंटमध्ये कळवा कशी वाटली तुम्हाला फिश थाळी. धन्यवाद.